पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा शतक महोत्सव सोहळा साजरा. संघाचं शताब्दी वर्ष पाहणं अतिशय सौभाग्य सौभाग्यदायक असल्याचे पंतप्रधानांचे गौरवोद्गार. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा शंभर वर्षांचा गौरवशाली प्रवास म्हणजे त्याग, निस्वार्थ सेवा, राष्ट्रनिर्माण आणि शिस्त यांचा अद्भुत संगम असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. नामोहरम करण्यासाठी रचलेल्या खोट्या कटकारस्थानांना बळी न पडता आणि कटुतेला थारा न देता संघानं कायमच देशातल्या संवैधानिक संस्थांवर अढळ विश्वास ठेवला, पंतप्रधान. भारत आणि युरोपियन मुक्त व्यापार संघटनेदरम्यानचा व्यापार आणि आर्थिक भागीदारी करार आजपासून होणार लागू. भारताच्या निर्यात क्षमतेत वाढ अपेक्षित. रिझर्व्ह बँकेचा द्वैमासिक पतधोरण आढावा जाहीर. रेपो दर जैसे थे म्हणजे साडेपाच टक्क्यांवर कायम. इतर प्रमुख दरांमध्येही बदल नाही. ऊस संशोधनासाठी केंद्रीय कृषी मंत्रालय I C A R अंतर्गत विशेष विभाग सुरू करणार. राज्यात ऊसाचा गाळप हंगाम एक नोव्हेंबरपासून होणार सुरू. शेतकऱ्यांसाठी पीक पाहणीला महिनाभराची मुदतवाढ देण्याचा महसूल विभागाचा निर्णय. सहाय्यकानं केलेल्या पीक पाहणीची शंभर टक्के तपासणी ग्राम महसूल अधिकाऱ्यांनी करणं अनिवार्य. I S S F जागतिक कनिष्ठ नेमबाजी स्पर्धेत भारतीय खेळाडूंची पदकांची लयलूट. दहा मीटर एअर रायफल मिश्र सांघिक प्रकार टाकसाळे आणि हिमांशू यांचा सुवर्णवेध. आणि I C C महिला विश्वकरंडक क्रिकेट स्पर्धेत श्रीलंकेला नमवून भारतीय संघाची विजयी सलामी. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी आसावरी अमोल जहागीरदार आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्ताराने. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा शंभर वर्षांचा गौरवशाली प्रवास म्हणजेच त्याग, निस्वार्थ सेवा, राष्ट्रनिर्माण आणि शिस्त यांचा अद्भुत संगम आहे. आर एस एसच्या शतक महोत्सवी सोहळ्याचा एक भाग होणं हे अतिशय सौभाग्यदायक आहे, असे गौरवपूर्ण उल्लेख पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केला आहे. पंतप्रधानांच्या उपस्थितीत आज नवी दिल्लीत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा शतक महोत्सवी सोहळा झाला, त्यावेळी ते बोलत होते. पंतप्रधानांनी डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांना अभिवादन करून आपल्या भाषणाला सुरुवात केली.